अजिबात मोबाईलच अजिबात राहायचं नाही घरी जायचं तिकडे जायचंय चार एकर जमीन घेतली तुझ्यासाठी काबाड कट्ट केले तर नाथ मातार पडून नाकाची माहिती ना तिला की जाऊन राहा इथं नका अजिबात उगा खायला कारण धरणीला बार दहा वर्ष झालं घरात पडून राहिलाय अरे नाए, दाम नाही दाम नाही नुसतं पोरांना राब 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 होताय टाली बायको माझी तुम्हाला तुकडा घालून आता तिलाच नको झालो म्हणल्यावर कर। काय करण कटळ नाही तर काय होईल का बेग आलो मी थांबितच थांबलो अरे थोडं सांभाळायचं थोडा तरी विचार करला का बापाचा तयारी ना म्हणजे तुम्ही अगोदर केलेला या असू दे करा तुम्ही तरी रामाच राज्य करा म्हणे काय करायचं कलियुगाच वार सुटलं ये आमच्या वेळेस आमच्या तळ हाताच्या फोडावानी जपल पण आज हा पोरडाना मला बिगर कारणाच घराच्या बाहेर काढ अडचण झाली बापाची लेकराला मंडळी असती तर कुठ तरी झोपड बाजून तरी दोनदा सुकानं खाल्लं असत आता जायचं कुठं राहायचं कुठं ज्याच्यासाठी रात्रीचा दिवस केला रात म्हणलं नाही दिवस म्हणलं नाही का म्हणतोय म्हातारपणाला तुम्ही कष्ट करत नाही घरात थांबुन का गुन्हाच काय जन्म दिला हा माझा गुन्हा नानाचा मोठा केला तर हाताच्या फडावानी वागवला हा माझा गुन्हा योगाचं वार रच वगळाच वारच ना त्याला किंमत नाही किंमत फक्त पैशाला पैसा असेल तर सर्व सर्व तुम पैसा नसेल तर कोण फोन कोणाच भाऊ साध कुठं वाट दिसेल तिकड या बघा यासलं भावच नीट ना माणसानं वाट दिसेल तिकडे तुम्हाला सांगतो मोंटेच्या मोंटेच्या बायकोचे सकाळ कडाक्याचे फांड झाले माराची भांड मोंटेची बायको म्हणजे काय तुमचं पोराकडे लक्ष नाही काय नाही पोराला कपडे नाही पोराला दप्तर नाही वह्या नाही काय नाही राग राग आम्ही निघलो साधन डायरेक्ट बँके पन्नास हजार रुपये काढलं आणि पन्नास हजारच परा जेवढं सामान लागते वया पुस्तक कपडे खेळणी लता सगळ सगळं सगळं घेऊन येणार मला सांगा भाऊ एवढं करतोय तू कोणासाठी करतो लेकरासाठी लेकरासाठी आव लेकरा सारखं सुख आहे का कुठले काय भाऊ का पन्नास हजार आता आलेलं आणि गेलं सुद्धा काय नाही पण डोक्यात घेतलं पोरासाठी हे करायना पाहिजे ती गोष्ट मी पोराला देणार पाहिजे ती तुम्हाला सांगतो राग रागा मग कसं पैसे काढले का डायरेक्ट कपड्याची वर्षाची ऑर्डर दिली वर्षाचीच खाण्या पिणं खेळणे बिळणे वर्षाच एकदा बुकिंग करून टाकले काय चालू जिंदगीत लेकर आहे तर आपण आहे ना आपण आहे काय नावा येणा लेकरांसाठी नाही करायचं कोणासाठी करायचं तुमचं बरोबर आहे लेकरांसाठी नाही करायचं तर कोणासाठी करायचं बघा लेकरांसाठी करा करायचा नाही कमवा बी लेकरांसाठी खर्च बी करा पण खर्च करत असताना ना म्हणजे फाकड्या पोर काय टाकून देणार आहे काय तुम्ही तुम्हाला खोट सांगत नाही पोराचा मी इतका लाड करतो मला आहे ना ते माता परत मला वाटतं एखादा टाकून देऊन बसायला <laughs> तुम्हाला एवढा सांगतो तुम रोज आईस्क्रीम रोज नाही नाही आईस्क्रीम खाईन हॉटेल नेल्या पुरी बाजी खाईन काय बाजी वेळ जी लागेल ती तुम्ही आता देत आता कसं आता तुझ्या वालायच आहे आता कमवतोय म्हणून घालवायला काय वाटत नाही तुम्ही एकदा वय निघून गेलं हातातला पैसा निघून गेला हे म्हातारपणात बघ सोय होत नाही रे म्हातारपणा सोय होत नाही असं कसं आता तुमचं पोर तुम्हाला सांभाळत नाही रे सांभाळत आहे की म्हणून तर निघालो जिकडे रस्ता दिसेल तिकडे निघालो म्हणजे अरेच्या पोरासाठी रात्रीचा दिवस केला नको ते काबाड कष्ट केलं त्याच्यासाठी देह जिजवला दोन दोन दिवस उपाशी कष्ट केलं पण माझ्या लेकराला काय कमी पडू नये माझा लेख मोठा शाळा शिकून साहेब हवा माझ्या लेकराचा प्रपंच असा भरबटीला यावा माझ्या लेखनला चांगली बाय खूप मिळावी ज्याच्यासाठी एवढं सगळं केलं त्याने आज मला घराच्या बाहेर काढलं काय खरं सांगताय भाऊ आणि म्हणून तर म्हणतोय माझ तर करा मी असं म्हणत नाही सगळे पोरं सारखे असतात पण पुढे काय सांगावं काय सांगावं पुढे पुढं असो अस काही केलं आपल्या जवळ तर चबडं चबड बोलत होता बर का भाऊ करा परासाठी भरपूर कष्ट करा परत नाव या मुवा बर का भाऊ लय मोलाचा सल्ला दिलाय तुम्ही आज आज अक्षरशः ना माझं तर कमीत कमी कड्या आता उघडलं बाव हितन पुढे मी तर वैयक्तिक एक गोष्ट करणार आहे रोज मी दहा रुपये जर कमी दोन असतो किल्लं टाकायचं बघा दोन रुपये परपंचाला दोन रुपये पर रोज खर्चा पाण्याला आणि दोन रुपये का होय ना पण पन म्हातारपणासाठी मी आजपासून शिल्लक ठेवायला सुरुवात करणार एक गोष्ट कळली बर का की सगळे पोरं वाईट नसतात पण भविष्यातलं कोण सांगू शकत नाही जर लेकारा बाळानं घरातून बाहेर काढले तर कमीत कमी स्वतःच्या पाया उभा राहिल इथपर्यंत तरी आता तिथपर्यंत कमवून ठेवतो गड्या भाऊ मीच म्हणत होतो बस माझ पोरग कोणाच आहे चितार आहे आहे माझा त्या राजाने या प्रजेवर नाही लक्ष दिलं असू दे भाऊ बसा काढू चला तुम्ही ना काळजी करू आम्ही बसा तुम्ही